आज पंढरपूर या ठिकाणी हटकर समाजच्या धर्मशाळेमध्ये समाजाची चिंतन बैठक शिबिर पार पडली. या बैठकीसाठी जालिंदर महाराज आपल्यासोबत आहेत. काय सांगाल आज या बैठकीबद्दल?
समस्त हटकर समाज धर्मशाळा मठ या माध्यमातून जुन्या लोकांनी जे काही वास्तू उभा केली, अनेकाचं मत आलं की हे वास्तू या ठिकाणी राहावं आणि याचं बांधकाम व्हावं, भरभराट व्हावं, येण्या जाणाऱ्या वारकऱ्याची चांगली सोय. आमच्या संत मार्गातून म्हटलं तर असाध्य ते साध्य करिता सायास कारण अभ्यास तुका म्हणे. हा या युक्तीप्रमाणे काही होऊ शकतं. मग अण्णा महाराजांनी सांगितलं दिंडीमध्ये असं असं झालं, त्यांनी सुचवलं दिंडीचा कारभार थोडा अस्ताव्यस्त वाटला. हा काय बी करता येतं, काय तांदळवाडीनं चालवलं, काय करोड्यानं चालवलं, काय गोसाईवाडीत दिलं, राऊंड फिगर आमच्या महिमकडं आला. आणि 25व्या रौप्य महोत्सवानिमित्त आम्ही संकल्प केला की इथून पुढं हा कारभार दिंडीचा स्वच्छ होईल आणि इथून पुढं सुद्धा या हटकर मठाचा कारभार जे काय दाजीभाऊ असतील, संचालक नवीन मंडळ असतं, त्यांनी टाकलेला प्रस्ताव असेल त्या प्रस्तावाला त्यांनी मान्यता द्यावी, सगळ्याला समटून घ्यावं आणि या मठाची वास्तू याच ठिकाणी भव्यदिव्य व्हावी एवढी माझी पांडुरंगाच्या चरणी विनंती.
देखील समाज बांधव देखील आहेत. पुष्पा साहेब आपल्यासोबत सांगतो की कशा पद्धतीने आज बैठक पार पडली आणि बैठकीमध्ये कोणत्या मुद्द्यांवरती चर्चा करण्यात आली?
आज 19 तारखेला आपल्या हटकर समाज चिंतन शिबिर हटकर समाज मठावरती पंढरपूर इथं आयोजित केलं होतं. आज आपल्या या कार्यक्रमामध्ये सर्व आपल्या समाजाचे <clears throat> सांप्रदायिक जे आम्हाला नेहमीच मार्गदर्शक आणि गुरुवरे आहेत असे सर्व महाराज लोक, त्यानंतर आपले शेतकरी संघटनेचे परभणी जिल्ह्याचे युवा नेतृत्व गोरवे साहेब आम्हाला आज प्रमुख पाहुणे म्हणून लाभले. तसेच समाजातील सरपंच असतील, ज्येष्ठ असतील, सांप्रदायिकमधले सर्व महाराज लोक असतील. आज आमची चिंतन शिबिरामध्ये समाजाच्या विविध विषयावरती चर्चा झाली. मग समाजामधील ज्या समाजातील गावच्या विकासासंदर्भात जिथं आपले सरपंच आहेत त्या सरपंचांना सरकारकडून कशा पद्धतीने निधी जाईल, त्यांना कुठल्या पद्धतीने आपल्याला सपोर्ट करता येईल त्याच्यावरती चिंतन झालं. समाजातील गोरगरीब मुलांना शासनाकडून आर्थिक मदत काय देता येते का त्या संदर्भात पण आपले अण्णा महाराज असतील, चौगुले महाराज असतील, कृष्णा महाराज पाटील असतील, त्यानंतर माणिकाबा महाराज असतील यांचंही मार्गदर्शन मोलाचं मिळालं. त्यानंतर गोरवे साहेबांच्या माध्यमातून मार्गदर्शनातून मठाबद्दल काय त्यांनी प्रश्न उपस्थित केलं की आम्ही पण सगळ्यांनी त्या प्रश्नावरती थोडा अंकुश टाकलं. तर आमचं एकच मत होतं की मठाच्या भूमिकेबद्दल अनेक मिटिंगा झाल्या, समाज कटाळा मिटिंगा करून करून ह्याच्यातून काय निष्पन्न होईना आहे. तर आता ही शेवटचीच मिटिंग असेल असं आमचं मत आहे. का तर किती आणि समाजामध्ये एक गैर मेसेज तयार केलेत व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून, कोण कोण कुणाची बी टीम, कुणाचा गट. आम्ही समाज बांधव सगळे एक आहोत, कुणाचा गट नाही, तट नाही. काही नेते मंडळी चाणक्य नीती वापरत आहेत. आमचे अण्णा महाराज आम्हाला नेहमी सांगतात की चाणक्य नीतीपासून सावध राहावा. तर समाजाचा विकास करायचा असेल तर मी समाजातल्या सर्व युवकांना आव्हान करणार आहे, तुम्ही सर्व एकत्र या, तुम्ही पुढे या, तुम्ही नेतृत्व करा आणि आपल्या ह्या हटकर समाजाचं भव्यदिव्य असं आपण वस्तू भविष्यात आपण इथं स्थापन करूया. ह्या समाजाच्या मतदानाच्या ह्याच्यावरती अनेक नेते मंडळींनी त्यांची राजकीय पोळी भाजून घेतली. उदाहरणं सांगायचं झालं तर पंढरपूर तालुक्यातलं परिचारक मालक असतील, आता नवीन झालेले आमदार पाटील साहेब असतील, अभिजित पाटील साहेब असतील, अकलूजचे मोहिते पाटील साहेब खासदार साहेब असतील, आम्ही त्यांच्याकडे जाऊ, पाठपुरावा करू आणि ह्या मठासाठी भव्य दिव्य असा पाहिजे तेवढा निधी आम्ही उपलब्ध करू. आणि तुम्हाला सगळ्यात समाज बांधवांना आनंदाची बातमी सांगतो, तुमच्या समाजाच्याही विश्वासावर मी शिंदे गटामध्ये प्रवेश केला आणि मी प्रवेश करत असताना मला त्यांच्याकडून काही अपेक्षा मांडण्यात आल्या, पण मी एकच सांगितलं, जे मी प्रवेश करतो या solapur जिल्हा नियोजन समितीचे सदस्य माळशिरस तालुका शिवसेना प्रमुख सतीश भाऊ सपकाळच्या नेतृत्वाखाली, साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही प्रवेश केला आणि पहिल्याच जोट अण्णा महाराज आमचे मार्गदर्शक असेल, आम्ही समाजातल्या 13 ग्रामपंचायतचं 95-5चा विकास निधीसाठी प्रस्ताव दिले आणि मला अभिमान आहे पहिल्या सुरुवातीला 17 कोटीचा निधी माझ्या समाजाला मिळाला, ही माझ्यासाठी सगळ्यात मोठी आनंदाची बातमी आहे. आणि त्याच पद्धतीनं हटकर समाज मठासाठी आपण सगळे एकत्र येऊया. गट तट कुणी म्हणत आणू नका. भीमराव भुसनर तुमचा भाव आहे, मी तुमचा लहान असेल मोठा असेल, चुकलो असेल तर समजून घ्या, पण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला सर्वांना आवाहन करेन आणि संचालक मंडळाला नवीन असेल जुने असेल, तुम्ही जवळचे नातेवाईकांना तुम्ही थारा देऊ नका. आपला समाजामध्ये समाजाच्या मठाचा कसा विकास होईल तिथं तुम्ही नातंगोतं बघू नका, चांगल्या व्यक्तीला तिथं संधी द्या. मग मीडियामधनं कोण असेल, कोण सांप्रदायिकमधनं असेल, कोण राजकीयमधनं असेल, कोण चळवळीतनं असेल, आपल्या समाजाच्या जवळपास 13 जिल्ह्यामध्ये समाज विखुरलेला आहे आणि जास्तीत जास्त समाज सांगली जिल्हा आणि परभणी जिल्ह्यामध्ये आहे. आणि काल हे पूर्वीच्या लोकांनी सांगितलेलं आहे, पूर्वीचे लोक खरं बोलत होते, खोटं बोलत नाहीत. सगळ्यात जास्त मठाच्या या उभारणीमध्ये मराठवाड्यातला निधी जास्त आलेला आहे. त्यामुळं माझी विनंती आहे, आम्हाला संचालक करू नका, आमची इच्छा पण नाही, पण ही वस्तू तुम्ही अशी चांगली बनवा की तुमचं नाव, ह्या तुमच्या संचालक मंडळाचं नाव समाजातल्या घराघरामध्ये निघालं पाहिजे. आम्ही पंढरपूरला फॅमिली गेलो, आमचा तिथं यथोचित मान सन्मान केला, आमची सोय केली, असं एखादा समाज बांधव आम्हाला ज्यावेळेस म्हणाल त्यावेळेस आम्हाला खरा आनंद होईल आणि त्यावेळेस आम्ही खरी शाबासकी ह्या संचालक मंडळाला देऊ. परंतु यदा कदाचित हे जर संचालक मंडळ स्वतःच्या स्वार्थापोटी जर ह्या मठाचा फायदा करून घेत असतील तर आम्ही कदापि शांत करणार नाही आणि शांत बसणार नाही. आम्ही 11 दिवसाचा अल्टिमेटम दिलेला आहे, आज 19 तारीख आहे, उद्या 1 तारखेपर्यंत त्यांच्याकडून आम्हाला अपेक्षा आहे, ते अनेक कारणं सांगू शकतात.
पण कारणं द्यायची कारणं अनेक असतात. मिटवायची जर त्यांच्या मनामध्ये असेल तर 2 दिवसामध्ये सुद्धा मिटतं. मी मी एकटाही बोलत नाही त्यांना, समाजाच्या वतीनं त्यांना मी माझा विचार मांडतो. या त्यांनी त्यांचा मनाचा मोठेपणा करावा, चेंज रिपोर्ट द्यावा आणि नवीन सदस्य भरती करावती, नवीन सदस्य ॲड करावते. आम्ही सगळे महाराज लोक सगळे आम्ही सपोर्ट करायला तयार आहे. सदस्य नोंदणी करूया आणि आपण 11ची 17 बॉडी करू आणि 17ची नंतर 21 करू. पण तुम्ही आम्हाला विश्वासात घेऊन काम कराल आणि या मठाचं विकास झाल्याशिवाय आपण शांत बसणार नाही. आम्ही सर्व तुमच्या पाठीशी राहू. तुम्ही आमचे वैरी नाही, आमचा तुमच्याशी वाद नाही. तुम्ही चांगली कामं करा, आम्ही तुमची शाबासकी तुम्हाला देऊ, तुमचा सत्कार करू. आम्हाला अध्यक्ष कोण आहे आम्हाला देणं घेणं नाही. तुम्हाला तुम्ही किती 11-12 मिटिंगा झाल्या ह्या मठामधल्या गाड्या तुम्ही समाजातल्या लोकांना देऊ शकत नाही. किती लाजीरवाणी खंत आहे. इथं मठामध्ये मावशी आहे, ती मावशी चुलीवरती स्वयंपाक करते, या दूर जातोय, त्यांचं वय बघा. तुम्ही आधुनिक पद्धतीत शेगडी देऊ शकत नाही. किरकोळ गोष्टीचे तुमच्या तक्रारी आमच्या पत्र येते आहे. मग तुम्ही संचालक मंडळामध्ये राहून तुमचा उपयोग काय? म्हणून तुम्हाला हात जोडून विनंती आहे, समाजाच्या वतीनं तुम्हाला विनंती करतो, चांगलं काम करता येत असेल तर मठा त्या बॉडीमध्ये राहावा, नाहीतर तुम्ही त्या संचालक पदाला लायक नाही म्हणून तुम्ही राजीनामा द्या. नसाल तर चांगलं काम करा. आताच्या भविष्यामध्ये आता ही पहिलं चिंतन शिबिर आहे. जर 3 महिन्याला चिंतन शिबिर आम्ही आयोजित करीन, पुढल्या चिंतन शिबिराला आम्ही आमच्या घरच्या बाजरी भाकरी आणेन, चटणा खरडे आणेन, आम्ही इथं मी समाजाची मिटिंग घेऊ. पण तुम्हाला आम्ही जाब विचारणारच. जर 3 महिन्याला आम्ही तुम्हाला जाब विचारणार. त्यामुळे तुम्हाला विनंती आहे, तुम्हाला मठाचा विकास करायचा असेल तर चांगला करा आणि जर तुम्हाला करता येत नसेल तर तुम्ही पाय उतार व्हा, दुसऱ्यांना संधी द्या. एवढंच मी समाजाच्या वतीनं तुम्हाला कळकळीची विनंती करतो. आणि हा व्हिडिओ समाजाच्या प्रत्येकाच्या घरोघरी जाऊ द्या. प्रत्येकाच्या घरामध्ये गेल्यानंतर समाज जागृत होईल आणि समाजाला एक नवीन दिशा होईल. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र, जय हटकर, जय अहिल्या, जय जय हटकर.